आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने रेल्वे स्थानकात मॉक ड्रिल नमस्कार आहे भारत व पाकिस्तान मध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हा प्रशासनातर्फे रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल घेण्यात आली लातूर महसूल प्रशासन लातूर पोलीस लोहमार्ग पोलीस लातूर एटीएस बीडीएसएस पथक जिल्हा आरोग्य विभाग अग्निशामक दल यांनी संयुक्तपणे हे मॉक ड्रिल केलेले आहे कोणत्याही दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी प्रसंगावधान राखून करावयाच्या कार्यपद्धतीची रंगीत तालीम घेण्यात आली दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्थानक येथे दोन दहशतवाद्यांनी प्रवाशावर गोळीबार केला अशी माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला मिळताच लातूर जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा व इतर विभाग तातडीने घटनास्थळी पोहचून दोन्ही दहशतवाद्यांना ताब्यात घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली तसेच सदर घटनेमध्ये जखमी नागरिकांना ताबडतोब उपचारासाठी हलविण्यात आले तसेच बीडीएस आयकारच्या सहाय्याने सदर दहशतवाद्यांच्या स्फोटक पदार्थ शक्यता असल्याने तपासणी करण्यात फॉरेन्सिक लॅब मार्फत घटनास्थळाचे भौतिक दुवे तपासण्यात आले ट्रॅफिक अंमलदारांच्या मदतीने रस्त्यावरील गर्दी सुरळीत करण्यात आली तसेच स्टेशनवरील झालेला गोंधळ मेगाफोनद्वारे सूचना देऊन नियंत्रित करण्यात आला सदर मॉक ड्रिल अनुषंगाने सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे कोणत्याही प्रकारचा हल्ला झाल्यास नागरिकांनी कशा प्रकारे वागावे सुरक्षतेच्या कोणत्या कोणत्या योजनांचा अंमल करावा गोंधळून न जाता संयमाने परिस्थिती अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे उपविभागीय अधिकारी रोहिणी नहारे यांनी जमलेल्या लोकांना मार्गदर्शन केले दक्षता जनतेच्या सुरक्षतेची सध्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एखादी अप्रिय घटना घडत असताना शहरभर शांतता सुव्यवस्थेसाठी सर्वत्र मॉक ड्रिल राबविण्यात दृष्टीने घ्यावयाची खबरदारीचा सराव अशा मोहिमांमधून करण्यात येत असून प्रशासकीय यंत्रणा कितपत तत्पर आहे यात काय उणीवा राहिल्या याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला गेला दहशतवादी हल्ला झाल्यास पोलिसांनी व प्रशासनाने काय करावे तसेच नागरिकांनी प्रसंगावधान राखून काय काळजी घ्यायला पाहिजे याबाबत सदर रंगीत तालमीद्वारे दर्शविण्यात आले तसेच नागरिकांना जागरूक राहून शहराच्या सुरक्षेच्या अनुषंगाने काहीही माहिती असल्यास नियंत्रण कक्ष लातूर फोन क्रमांक शून्य दोन अडतीस दोन चोवीस बावीस शहाण्णव डायल क्रमांक एकशे बारा वर संपर्क करून कळवावे असे आवाहन लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात येत आहे सदर रंगीत तालीम लातूर प्रशासनाच्या वतीने पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली यावेळी सर्व विभागाचे मिळून त्रेचाळीस अधिकारी दोनशे चाळीस पोलीस अंमलदार व कर्मचारी यांनी सदर ड्रिल मध्ये सहभाग घेतला महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी रोहिणी न्हारे मनपा प्रभारी आयुक्त देवीदास जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत लातूर तहसीलदार सौदागर तांदळे स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले गोपनीय शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्यासह पाचही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व अंमलदार आर सी पी प्लॉटून क्यू आर टी प्लॉटून यांच्यासह लातूर जिल्हा पोलीस दल लातूर महसूल विभाग लातूर अग्निशामक दल आरोग्य विभाग महावितरण सार्वजनिक बांधकाम विभाग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अधिकारी कर्मचारी रेल्वे पोलीस दलाचे जी आर पी व आरपीएफ पथक लातूर आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी व कर्मचारी लातूर दहशतवादी विरोधी पथक बीडीडीएस पथक अंगुली मुद्रा विभाग उपस्थित होते सदर रंगीत तालीम ही दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस चे दुपारी दोन वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत घेण्यात आली रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमिन लातूर अँड प्रेस द बेल नेव्हर मिस अपडेट